मंडळी, आता आपण आहोत अ, वेंगुर्लामध्ये. वेंगुर्लापासून चार ते पाच किलोमीटर अंतर अंतर अणसूर गाव आहे, इथे आहोत. इकडे पाठीमागे आंब्याची बाग आहे, इथे मांगर आहे. आणि अ, तुम्हाला आता अंदाज आलाच असेल सीझन कोणता आहे. आणि इकडे बघा पेट्या ठेवलेल्या आहेत आणि आतमध्ये जो खजाना आपण पाहणार आहोत, जो मुंबईला वाशी मार्केटला आणि तुमच्या घरी पेटीमध्ये येतो तो आंब्याचा खजाना तुम्ही पाहू शकता. अरे वा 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 वा, तुफान कसले आंबे दिसत आहेत इकडे. कमीत कमी दोन तीन हजार आंबे असतील इकडे सगळे. आणि इकडे पिकलेले आंबे आहेत, इकडे ठेवलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पत्र्याचं अं, घर आहे. उष्णता एवढी आहे ना, त्याच्यामुळे त्यांना काही कूड वगैरे गवत टाकायची गरज नाही. पिकलेले आहेत. इकडे पाहू शकतो. अरे वा, आंबे पहा, नॅचरल. इथे कोणती पावडर नाही की काय नाही पिकवण्यासाठी, नॅचरली पिकवलेले आंबे आहेत. आणि तिकडे ते झाड दिसतात ना, तर त्या झाडांचे हे आंबे आहेत. इकडे येता येता आम्हाला ज- रस्त्याच्या कडेलाच कितीतरी पडलेले दिसले. जी गोष्ट मुंबईमध्ये अप्रूप वाटते, अप्रूप वाटते, ती गोष्ट इथं भरभरून आहे. हे जर आंबे तुम्हाला पाहिजे असतील तर मी खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यात तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ते डायरेक्ट झाड पण ते डायरेक्ट विकत देतात किंवा तुम्हाला हे जर पाहिजे तर ते मिळू शकतात. अं, हे आंबे आपण ट्राय करूया. कोणता ट्राय करू? हा बघा आंबा, ताजा ताजा आंबा. अरे वा, सांगून द्या.
पण इथे डाग लागतील.
हा सुपर आहे, सुंदर आहे. आणि हा आंबा आता मी खाणार आहे. येस. तो तो असं का झालंय त्याला?
काय माहिती.
आणि आपल्याला कापून देणार आहे दिव्या गावडे ताई. हे घ्या.
दिव्या गावडे ताई.
बघा पहिल्यांदा. अच्छा, कोकणी माणूस कशा पद्धतीने आंबे कापतो. वा, हा आता हा आंबा कापलेला आहे, जबरदस्त आहे. स्मेल पण जबरदस्त येतो याचा. ते मगाशी करून दिलं होतं ते.
तसं करू?
हां, तुम्ही घरी असं सजावटीला असंच करता का?
होय तर आपल्याला कामधंदेच काय नाही.
हे बघा आता, हे बघा, हे बघा, हे बघा.
हो. बस.
हम्म. आता मंडळी हा आपण ट्राय करणार आहोत. दिव्या गावडे, दिव्या गावडेची बाग आहे ही. तुम्ही बाग पाहू शकता, जबरदस्त झाडं आहेत. आणि अं, तुम्ही आतमध्ये पाहिलंच हे सगळं आहे. आता मी शेतामध्ये हे पार्टी करतोय. इंस्टाग्रामवर टॅग केलेला आहे, फॉलो करा. इथे लोकल तुम्हाला आंबे पाहिजे असतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. प- पण तत्पूर्वी आपण हे ट्राय करूया.
चांगलं आहे.
नॅचरल म्हणजे कुठल्या प्रकारचं केमिकल नाही, पावडर नाही, काही नाही, नॅचरल.
आस्वाद आहे.
आणि ते पण त्यांनी अं, ते गवत पण नाही वापरलं. मंडळी, ह्या ह्याला काय- मांगर मांगरमध्ये त्यांनी पिकवले ते आंबे.
वाव.
हम्म. आणि एवढं प्रेमाने खाऊ घालतात कोकणी माणसं, हे तुम्हाला कुठे बाहेर मिळणार आहे का असं प्रेम? व्हिडिओ शेअर करा, आपल्या वेंगुर्ल्याच्या कोकणी माणसांना सपोर्ट करा आणि अं, इथून घ्या आंबे, विकत घ्या, ऑर्डर करा, नंबर दिलेला आहे, सपोर्ट करा आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्ही टाटा, बाय, टेक केअर.